ताज्या बातम्या बघण्यासाठी स्टार लोकशक्ती न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. नाशिक त्रिकोणी गार्डन पोलीस चौकीजवळ काठेगल्ली येथे एक भीषण अपघात घडला आहे. कार चालकाचे नियंत्रण सुटल्याने चारचाकी थेट दुकानात घुसल्याची धक्कादायक घटना घडली आहे. सविस्तर माहिती अशी की एम एच पंधरा ए बी झिरो आठ चार दोन क्रमांकाच्या वाहनाचा चालक टेक एम एच पंधरा ए बी झिरो आठ बेचाळीस क्रमांकाच्या वाहनाचा चालक रवींद्र लक्ष्मण ठोके याचे कारवरील नियंत्रण सुटले, त्यामुळे कार समोरील साई श्रद्धा हॉटेलमध्ये घुसली. या अपघातात रितिका प्रवीण पंडित वय सतरा ही बारावी विज्ञान शाखेत शिकणारी विद्यार्थिनी गंभीर जखमी झाली आहे.
बारावीला पोरगी, आम्ही बॅग तपासली.
ती क्षीरसागर क्लासला सायकलवर जात असताना कारने तिला जोरदार धडक दिली. अपघातानंतर तिला तातडीने City Care Hospital and Research Centre येथे उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. घटनेचा सीसीटीव्ही फुटेज समोर आला असून प्रत्यक्षदर्शींनी सांगितले की कारने मुलीला उडवल्यानंतर समोरच्या हॉटेलमध्ये घुसून थांबली. या घटनेचा पुढील तपास भद्रकाली पोलीस स्टेशन अंतर्गत त्रिकोणी गार्डन पोलीस चौकी करत आहे. स्थानिक नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. ब्युरो रिपोर्ट रणजित झापर्डेसह स्टार लोकशक्ती न्यूज, नाशिक.
ओके, काय तुझं नाव आणि काय बघितलं?
बोलो. माझं नाव कृष्णा आहे, कृष्णा जाधव. आम्ही इथं माझा शॉप आहे. मी जस्ट इथंच होतो. समोरून एका लहान पोरीला उडवलं त्यांनी. गाडी तिकडून आली, लहान पोरीला उडवलं. त्याच्या पुढे दोन टू व्हीलर वाले पण होते, ते पण होते, ते वाचले. तिथून त्यांना आदळून ते इकडून त्या वाल्याच्या दुकानाच्या भिंत तोडून ते डायरेक्ट इथं मध्ये घुसले. तर इथून जस्ट आता माझे पोरं इथं काम वगैरे जे काय असेल ते करत होते. त्याच्यातला फक्त एक जस्ट मध्ये गेला आणि तेवढा ती गाडी आहे. आता त्याला काय झालं असतं तर?
कोणा लागलं, कोणा कोणाला?
लागला. आता आमचे पोरं म्हणताय आम्ही मध्ये पळून गेलो, तर ते प- धावपळीमध्ये त्यांना थोडाफार लागलंय. बाकी नुकसान बघू शकता तुम्ही सगळं.